सोलापुरातील विविध कामांची आयुक्त शीतल तेली उगले यांनी केली पाहणी. राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत शहरात सुरू असलेल्या विविध कामांची महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पाहणी केली. राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहराच्या मुख्य प्रवेशद्वार असलेल्या छत्रपती संभाजी महाराज चौक म्हणजेच जुना पुणा नाका या ठिकाणी सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. या ठिकाणी असलेल्या तीन आयलंडमध्ये वातावरणातील धूळ कमी करण्यासाठी वॉटर कर्टन, पुलाच्या आजूबाजूला विविध देशी वृक्ष व फुलझाडे, पुलाखाली सोलापुराची परंपरा दर्शवणारी भित्तिचित्रे, शहरात येणाऱ्यांच्या स्वागतासाठी आकर्षक विद्युत योजना, इको फ्रेंडली सुशोभीकरण आणि हरितपट्टे तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. तसेच अक्कलकोट रोड येथील गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजच्या लगत येथे पूर्ण जागेत विविध देशी प्रजातींच्या झाडांचा हरितपट्टा, नागरिकांसाठी 1 किलोमीटर लांबीचा निसर्गरम्य जॉगिंग पार्क व बसण्यासाठी व्यवस्था, पाणी जिरवण्यासाठी तसेच सामाजिक कार्यक्रमांसाठी पारंपरिक डिझाईनचा कुंड, मियावकी गार्डन, नागरिकांसाठी निसर्गरम्य आकर्षक आधुनिक पद्धतीचा फूड पार्क, फूड ट्रक्ससाठी स्वतंत्र सोय, मियावकी गार्डन, टू व्हीलर आणि थ्री व्हीलर पार्किंगची सोय इत्यादी कामे करण्यात येत आहेत.